सैनिकांच्या पत्नींबाबत आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी भाजप पुरस्कृत आमदार प्रशांत परिचारकांचं दीड वर्षासाठी निलंबन करण्यात आलंय. तसंच परिचारकांच्या वक्तव्याच्या चौकशीसाठी नऊ सदस्यांची समिती गठीत करण्यात आली आहे. यामध्ये विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर हे अध्यक्ष असतील. दरम्यान समितीचा अहवाल पावसाळी अधिवेशनापर्यंत मांडण्यात यावा अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. तर प्रशांत परिचारक यांच्या वक्तव्याच्या चौकशीसाठी नऊ सदस्यीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि दीड वर्षांसाठी परिचारकांचं निलंबन करण्यात आलंय. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान प्रशांत परिचारक यांनी आक्षेपार्ह विधान केलेलं होतं सैनिकांच्या पत्नींसंदर्भात. दरम्यान विधान परिषदेमध्ये विरोधकांच्या मागणीला सभापतींनी कशा पद्धतीनं अनुमोदन दिलं आपण पाहूया.
पावसाळी अधिवेशनाच्या आत.
दरम्यान नऊ सदस्यीय समितीमध्ये नेमका कुणाकुणाचा समावेश आहे त्यावर एक नजर टाकूया. या समितीमध्ये कोण कोण आहे तर अध्यक्ष असेल रामराजे निंबाळकर, धनंजय मुंडे, रामराजे निंबाळकर हे सभापती आहेत खरं तर, सोबतच नारायण राणे, नीलम गोऱ्हे, चंद्रकांत पाटील, सुनील तटकरे, कपिल पाटील, शरद रणपिसे. आणि या सगळ्या संदर्भात चंद्रकांत पाटील आणि विधानसभेचे अध्यक्ष या दोघांनीही काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण पाहूया.
या समितीचे अध्यक्ष माननीय सभापती महोदय असावेत. मी स्वतः या सभागृहाचा नेता म्हणून असावा. धनंजय मुंडे माननीय विरोधी पक्षनेते असावेत. माननीय नारायणराव राणे असावेत. माननीय सुनील तटकरे असावेत. माननीय शरद रणपिसे असावेत. माननीय डॉक्टर नीलम गोऱ्हे असाव्यात. माननीय भाई गिरकर असावेत. माननीय कपिल पाटील असावेत. माननीय जयंत पाटील असावेत. सदर समितीचे सम-, समिती प्रमुख माननीय सभापती महाराष्ट्र विधान परिषद असतील. डॉक्टर अनंत कळसे प्रधान सचिव महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय हे सदस्य सचिव असतील. सदर उच्च अधिकार समितीचा अहवाल सभागृहाला सादर होऊन त्यावर सभागृहाचा निर्णय होईपर्यंत विधान परिषद सदस्य श्री प्रशांत परिचारक यांचं सदस्यत्व दीड वर्षासाठी निलंबित करण्यात यावे.
मी आता सभागृहासमोर ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. ठराव एकमताने संमत झाला.